बदलापूर येथील नामांकित शाळेतील दोन लहान मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी akshay shinde याचा तेवीस सप्टेंबर रोजी पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. मुंब्रा बायपासजवळ पोलीस वाहनातच ह्या गोळीबाराच्या घटनेत akshay shinde ठार झाला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मांडीला गोळी लागून ते जखमी झाले. अक्षयने पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून तीन गोळ्या झाडल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. तर या प्रत्युत्तरात गोळीबार केला असता अक्षयचा मृत्यू झाला. ज्यांच्या गोळीमुळे अक्षयचा मृत्यू झाला त्या पोलीस अधिकाऱ्यांनी यापूर्वी प्रसिद्ध एन्काऊंटर स्पेशलिस्ट अधिकारी प्रदीप शर्मांबरोबर काम केलं होतं, अशी माहिती आता समोर येत आहे. हे अधिकारी नेमके कोण आहेत ते पाहूयात. ठाणे मध्यवर्ती गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी अक्षयवर गोळ्या झाडल्याचं समजतंय. मात्र पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकात त्यांचा उल्लेख झालेला नाही. संजय शिंदे यांनी याआधी ठाणे पोलिसांच्या गुन्हे विभागात खंडणी विरोधी पथकात काम केलेलं आहे. या पथकाचं नेतृत्व प्रसिद्ध एन्काऊंटर स्पेशलिस्ट अधिकारी प्रदीप शर्मा यांनी केलं होतं. दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकरला अटक करणाऱ्या पोलिसांच्या टीममध्ये त्यांचा सहभाग होता. प्रदीप शर्मा हे मुंबई पोलीस दलातील एन्काऊंटर स्पेशलिस्ट म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी आपल्या कारकिर्दीत शंभरहून अधिक जणांना चकमकीत ठार केलं होतं. एकोणीसशे त्र्याऐंशी साली मुंबई पोलीस दलात भरती झाल्यानंतर एकोणीसशे नव्वद साली अंडरवर्ल्ड जगातील गुंडांना एन्काउंटरमध्ये ठार केल्यानंतर शर्मा चर्चेत आले होते. दाऊद इब्राहिम आणि छोटा राजन टोळीतील अनेक गुंडांना त्यांनी कंठस्नान घातलं होतं. दोन हजार सहा साली छोटा राजनचा सहकारी लखन भैया याला बोगस चकमकीत ठार केल्याप्रकरणी प्रदीप शर्मा दोषी आढळले असून त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. संजय शिंदे यांनीही मुंबई पोलीस दलात काम केलेलं आहे. सध्या बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात राज्य सरकारने स्थापन केलेल्या विशेष तपास पथकात त्यांचा समावेश होता. याआधी खुनाचा आरोपी विजय पालांडे पोलीस कोठडीतून पळून गेल्याप्रकरणी संजय शिंदे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. तसंच त्यांना चौकशीचा सामना करावा लागला होता. विजय पालांडे आणि संजय शिंदे एकमेकांना ओळखत असल्यामुळे शिंदे यांनी त्याला पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. दोन हजार चौदा साली संजय शिंदे यांचा मुंबई पोलीस दलात पुन्हा समावेश करण्यात आला होता. दरम्यान या चकमक प्रकरणानंतर संजय शिंदे यांचं नाव आता पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे.